कृष्ण हरी कुंडलिक वरदेव विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भागवत स्कंद पाहिला अध्याय सोळावा परीक्षितात दिग्विजय आणि धर्म व पृथ्वीचा संवाद सुत म्हणाले शौनका पांडवांच्या महाप्रयाणानंतर भगवंतांचा परमभक्त राजा परीक्षित श्रेष्ठ ब्राह्मणांच्या उपदेशानुसार पृथ्वीचे पालन करू लागला त्याच्या जन्माच्या वेळी ज्योतिषांनी त्याच्याविषयी जे काही सांगितले होते ते सर्वश्रेष्ठ गुण त्याच्यामध्ये आहेत त्याने उत्तराची कन्या इरावतीशी विवाह केला तिच्यापासून त्याला जनमेजय आदी चार पुत्र झाले त्याने कृपाचार्यांना आचार्य नेमून गंगात टाकी तीन अश्वमेध यज्ञ केले त्यावेळी ब्राह्मणांना पुष्कळ दक्षिणा दिली त्या यज्ञात देवांनी प्रत्यक्ष प्रकट होऊन आपापला भाग ग्रहण केला एकदा दिग्विजय करीत असताना त्याने शूद्र असून कली राजाचा वेश घेऊन गाय आणि बैलां बैल यांना लाथांनी मारीत आहे असे पाहिले तेव्हा राजाने मोठ्या शौर्याने त्या कलियुगाला पकडून शासन केले शौनकाने विचारले सूतमोदय दिग्विजयाच्या वेळी परीक्षिताने कलियुगाला केवळ शासन करून नच का सोडले कारण राजाचा वेश धारण केला होता तरी तो एक शूद्र होता व गाईला लाथांनी मारत होता भगवान श्रीकृष्ण अथवा त्याच्या चरण कमलांच्या मधुरसाचे पान करणाऱ्या भक्तांशी या घटनेचा संबंध असेल तर सांगा ला कलियुग जेव्हा आला ना तेव्हाच सांगतात गायला लागला लाग हो आयुष्य फुकट जाते अशा व्यर्थ गोष्टी बोलून काय फायदा महोदय जे मोक्षाची इच्छा करतात परंतु अल्पायुषी असल्यामुळे मृत्यूचा घास होतात अशांच्या कल्याणासाठी भगवान यमांना आवाहन करून त्यांना येथे श्या मित्र कर्मासाठी नियुक्त केले आहेत जोपर्यंत येथे यमराजा आहे तोपर्यंत कोणाला मृत्यू येणार नाही मनुष्य लोकातील मृत्यूनेग्रासलेले लोक देखील भगवंताच्या अमृत तुल्य कथांचे पान करू शकते यासाठीच महर्षींनी भगवान महर्षींनी भगवान यमांना येथे बोलवली आहे एकतर कमी आयुष्य आणि अल्पसमजूत अशा अवस्थेत संसारातील अभागी माणसांचे आयुष्य व्यर्थ जात आहे निंदे निद्रेमध्ये आणि दिवस व्यर्थकामे करण्यात म्हणाले राजा परीक्षित जेव्हा कुरुजांगल देशात राहत होता त्यावेळी त्याने ऐकले की सैन्याने सुरक्षित अशा माझ्या राज्यात कलियुगाचा प्रवेश झाला आहे ही अप्रिय वार्ता ऐकून युद्धवीर परीक्षिताने धनुष्य हातात घेतले श्यामवर्णाचे घोडे जुंपलेल्या सिंहध्वज असलेल्या सुसज्जित अशा रथावर आरोढ होऊन दिग्विजयासाठी परीक्षित नगराबाहेर पडले त्यावेळी रथ हत्ती घोडे आणि पायदळ अशी चतुरंग सेना त्याच्याबरोबर होती त्याने भद्राश्व केतुमाल भारत उत्तर कुरू किंग पुरुष इत्यादी सर्व देश जिंकून तेथील राजांकडून भेटी स्वीकारल्या सर्व देशांमध्ये त्याला आपल्या पूर्वज महात्म्यांची यशोगाथा एक वेळेस मिळावली त्या यशो गानातून पदोपदी भगवान श्रीकृष्णांचा महिमा प्रकट होत होता श्रीकृष्णांनी अश्वत्थाम्याच्या ब्रह्मासराच्या ज्वालांपासून कोणत्या प्रकारे त्याचे रक्षण केले यादव आणि पांडव यांचे एकमेकांवर किती प्रेम होते तसेच पांडवांची श्रीकृष्णावर किती भक्ती होती हे सर्व त्याला एक व्यास मिळाले जे लोक त्याला हे चरित्र एकवीत होते त्यांच्यावर महात्मा राजा परीक्षित अत्यंत प्रसन्न होईल त्याचे डोळे प्रेमाश्रूंनी भरून येत मोठ्या उदार अंतकरणाने तो त्यांना बहुमोल वस्त्रे आणि त्या मोत्यांचे हार भेट म्हणून देत असते त्याला असेही एका वेळेस मिळत होते की अत्यंत प्रेमामुळे भगवान श्रीकृष्णांनी पांडवांचे केले ते त्यांचे सभासद झाले त्यांनी त्यांची सेवाही केली मित्र होतेच ते त्यांचे होते। दूतही झाले रात्री शस्त्र हातात घेऊन विरासन घालून ते बसत व शिबिरावर पहारा देत त्यांच्या मागे मागे जात त्यांची स्तुती व त्यांना प्रणाम करीत इतकेच काय आपल्या प्रेमपात्र पांडवांच्या चरणांवर सर्व जग त्यांनी झुकविले हे ऐकून भगवान श्रीकृष्णांच्या चरण कमलावर दिवस पांडवांच्या आचरणाचे अनुकरण करीत दिग्विजय करीत होता त्याच दिवसात त्यांच्या शिबिरापासून थोड्याच अंतरावर एक आश्चर्यकारक घटना घडली ती मी आपापल्याला ऐकवतो बैलाचे रूप धारण करून धर्म एका पायावर चालत होता एके ठिकाणी त्याला गायीच्या रूपात पृथ्वी भेटली पुत्राच्या मृत्यूच्या दुःखाने माता जशी दुःखी होते त्याप्रमाणे गायीच्या नेत्रांतून अश्रू वाहत होते तिचे शरीर निस्तेज होते धर्माने पृथ्वीस विचारले धर्म म्हणाला हे कल्याणी तू सुखरूप आहेस ना तुझे मुख मलान झाले आहे तू निस्तेज झाली आहे तुझ्या मनात काहीतरी सलत आहे असे वाटते आई तुझे कोणी स्नेही दूरदेशी गेले आहेत आणि त्यांची तू चिंता करीत आहेस काय माझे तीन पाय तुटले आणि एकच राहिला म्हणून तू माझीच चिंता करीत नाहीस ना शूद्र तुझ्यावर आता शासन करतील यासाठी तू शोक करीत आहेस तर का ज्यांना आता यज्ञामध्ये अवती दिली जात नाही त्या देवतांसाठी तुला खेद होत आहे का किंवा पाऊस न पडल्यामुळे त्रस्त झालेल्या प्रजेसाठी तू तर खेद करीत नाहीस ना हे पृथ्वी राक्षसासारखे वर्धन असणाऱ्या माणसांकडून अरक्षित स्त्रिया आणि पीडित बालके यांच्यासाठी तू शोक करीत आहेस काय निशिद्ध कर्म करणाऱ्या ब्राह्मणांच्या हाती विद्या पडली आहे आणि ब्राह्मणद्रोही राजांची सेवा करण्यात ब्राह्मण गुंतले आहे याचे तुला दुःख होत आहे काय आजकालचे नाममात्र राजे संपूर्णपणे कलयुगी प्रवृत्ती जे झाले आहेत त्यांनी मोठमोठे देश उजाड केले आहेत आजकालचे लोक तर खाणे पिणे स्नान आणि श्री सहवास इत्यादींमध्ये शास्त्रीय नियमांचे पालन न करता स्वैराचारी झाले आहेत त्याच्यासाठी तू दुःखी आहेस काय हे माते पृथ्वी भगवान श्रीकृष्णांनी तुझा भार नाहीसा करण्यासाठी अवतार घेऊन मोक्षाला कारणीभूत केली आणि अंतर्धान पाहून तुझा त्याग केला त्यांची तुला आठवण येते का हे वसुंधरी तू ज्यामुळे इतकी दुर्बल झाली आहेस त्या तुझ्या दुःखाचे कारण मला सांग असे वाटते की बलवानांनाही नेस्तराभूत करणाऱ्या या काळाने देवतांना ही वंदनीय असे तुझे सौभाग्य हिरावून घेतले असावे पृथ्वी म्हणाली हे धर्मा तू आता मला जे काही विचारित आहेस ते सर्व तुला ठाऊक आहे सत्य पवित्रता दया क्षमा त्याग संतोष सरलता शम दम तप समता तितिक्षा उपरती शास्त्र विचार ज्ञान वैराग्य ऐश्वर वीरता तेज बल स्मृती स्वतंत्रता कौशल्य क्रांती धैर्य कोमलता बल विनयशील गंभीरता स्थिरता आस्तिकता कीर्ती गौरव आणि निरहंकारिता या एकोणचाळीस सहज गुणांनी युक्त अशा चारी चरणांद्वारा तू सर्व संसाराला सुखी करीत होतास वरील गुणांखेरीज महत्वाकांक्षी पुरुष ज्याची इच्छा करतात असे अन्य पुष्कळ गुण भगवंताची सेवा करण्यासाठी त्यांच्या ठाई नित्यवास करतात या सर्व गुणाचे आश्रयस्थान असलेले सौंदर्यधाम असे भगवान श्रीकृष्ण यांनी यावेळी ही सृष्टी रहित झाली असून पापमय कलियुगाच्या वाईट नजरेची शिकार बनली आहे हे पाहून मला फार दुःख होत आहे स्वतःसाठी सर्व देवतात श्रेष्ठ असणाऱ्या तुझ्यासाठी तसेच देवता पितर ऋषी साधू आणि सर्व वर्णाश्रमाच्या मनुष्यासाठी मला दुःख होत आहे लक्ष्मीचा कृपाकटाक्ष प्राप्त करण्यासाठी ब्रह्मा आदी देवता भगवंतांना शरण जाऊन पुष्कळ दिवसपर्यंत तपश्चर्या करीत परंतु तीच लक्ष्मी आपले निवासस्थान असलेल्या कमलवनाचा त्याग करून मोठ्या प्रेमाने भगवंतांच्या ज्या चरण कमलांच्या सौभाग्ययुक्त छत्रछायेचा आश्रय घेते त्याच भगवंतांच्या कमल वज्र अंकुश ध्वज आदीचिन्हांनी युक्त असलेल्या श्री चरणांनी मी विभूषित झालेली असल्याने मला मोठेच वैभव प्राप्त झाले होते आणि तिन्ही लोकांहून माझे महत्त्व अधिक होती परंतु